जुन्नर येथे हॉटेल समाधान या नवीन व्यवसायाचा शुभारंभ नुकताच संपन्न झाला. या कार्यक्रमाला जुन्नरचे आमदार शरद सोनवणे, जिल्हा परिषद गटनेते आशाताई बुचके, जिल्हा परिषद सदस्य देवराम लांडे, पंचायत समिती सदस्य दिलीपराव गांजळे, त्याचबरोबर जिल्हा परिषद सदस्य गुलाबराव फारखे आदी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Vighnahar Times, Junnar.
एक जिल्हा परिषद सदस्य या नात्यानं या हॉटेलचं उद्घाटन होत असताना शुद्ध शाकाहारी असं हे उद्घाटन हे कबाडी कुटुंबाच्या मी पी आय साहेबांना धन्यवाद देईन का पोलीस खात्यामध्ये नोकरी करत असताना आपल्या आईवडिलांचं स्वप्न साकार करण्यासाठी खऱ्या अर्थानं आज यांनी शिवनेरीच्या पायथ्याशी हे हॉटेलचं शुद्ध शाकाहारी उद्घाटन समारंभ करत असताना निश्चितपणे आईवडिलांच्या शुभ हस्ते या ठिकाणी ते उद्घाटन पार पडलं. अरुण भाऊ या टायमाला पंचायत समितीला आमच्या बरोबर उभे होते. कोण कुठल्या पक्षाचा आहे, कोण कुठल्या जातीचा आहे, याही पेक्षा ह्या कबाडी कुटुंबामध्ये जे प्रेम आहे ह्या प्रेमामधनच खऱ्या अर्थाने समाधान हॉटेलचं नाव सुद्धा हॉटेल समाधान म्हणजे जेवल्यानंतर समाधान वाटलं पाहिजे अशा प्रकारचं नाव खऱ्या अर्थानं किरण भाऊ आणि अरुण भाऊच्या आईवडिलांनीच ही संकल्प काढले असेल का हॉटेलला नाव काय द्यावं, माणसाला जेवण केल्यानंतर समाधान वाटलं पाहिजे असं सुंदर असं अप्रतिम असं हॉटेलचं नाव आहे. या नावामध्येच काय सगळं काय आहे. शिवनेरीच्या पायथ्यापासून तर नाणे घाटापर्यंत हा विभाग आहे. आम्हाला खरोखर या विभागामध्ये फिरत असताना मग इलेक्शन असू द्या, कुठला कार्यक्रम असू द्या, या हॉटेलचा स्वाद घेतल्यानंतर पुढं समाधान हॉटेलमध्ये जेवण केलं, नाश्ता करून गेल्यानंतर दिवसभर मावळामध्ये फिरायला कंटाळा येणार नाही अशा प्रकारचा रोड तिकडला एक सुंदर हॉटेल.
पी I साहेबांनी या ठिकाणी केलं, त्याबद्दल मी खऱ्या अर्थानं तमाम जुन्नर तालुक्यातील शेतकरी बांधवांच्या वतीने मी त्यांना धन्यवाद देईल. स्पॉट एवढं चांगलं आहे, सुंदर आहे. या ठिकाणी काम करत असताना, नोकरी करत असताना किरण भाऊला एवढं मोठं त्या ठिकाणी आज त्यांच्या हातात आमचे एक मित्र बोलले की आमच्या इकडे ते काम करतात आणि अरुण भाऊ तर आमची नेहमी भेट असते. सकाळी सकाळी या रोडला वॉकिंगला आल्यानंतर आम्ही नेहमी म्हणायचं, हे काय चाललंय काय कळत नाही, हॉटेल चाललंय का काहीतरी होतं. आणि म्हणून खऱ्या अर्थानं एक वर्षभरापासून ही चर्चा होत होती, ते प्रत्यक्षात खऱ्या अर्थानं आज किरण भाऊ आणि अरुण भाऊच्या आई वडिलांच्या हस्ते हे उद्घाटन या ठिकाणी केलं. त्या माता पित्यांना खऱ्या अर्थानं समाधान वाटेल असा एक एक चांगल्या प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी करत असताना आताच आमच्या घटनेच्या आदरणीय आशाताई बुचके या ठिकाणी येऊन गेला पुढच्या कार्यक्रमासाठी. मी अधिकचं काय बोलणार नाही, परंतु निश्चितपणे या कबाडी कुटुंबाबद्दल एक.